नमस्कार शेतकरी मित्रांनो, Daulat Suryavanshi Agrhi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन हे महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये उत्पन्न घेतले जाते, ज्यामध्ये मराठवाडा असेल, विदर्भ असेल, खानदेश असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, अशा बऱ्याच ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये सोयाबीन ह्या पिकाचं उत्पन्न घेतल्या जाते. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला या फुलावस्थेमध्ये आणि ज्या शेंगाच्या अवस्थेत वाध्या लागलेली आहेत या ठिकाणी बघू शकता तुम्ही, कोणती फवारणी घ्यायला पाहिजे या व्हिडिओच्या माध्यमामधून आपल्याला बघायचं आहे. तत्पूर्वी जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा, कारण माझे असे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर शेतकरी मित्रांनो, साधारण मार्केटमधून आपल्याला कोराजिन हे औषध 8 ml 15 लिटरच्या पंपसाठी आणि साप हे बुरशीनाशक आपल्याला 40 ग्राम 15 लिटरच्या पंपसाठी याचं कॉम्बिनेशन करून आपल्याला फवारणी करायची आहे. या फवारणीच्या माध्यमामधून अशा जे वादे आहेत, ह्या जे शेंगा आहेत, या शेंगाचं रूपांतर वाद्याचं रूपांतर शेंगामध्ये होईल. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला हे स्प्रे घ्यायचं आहे, फवारणी घ्यायची आहे, कारण या ठिकाणी या अवस्थेमध्ये कोराजिन हे खूप औषध महत्त्वाचं आहे आणि बुरशीचा असो या ढगाळ वातावरणामुळं जो परिणाम होतो थोड्याफार कितपत, त्यासाठी आपल्याला हे साप बुरशीनाशक घ्यायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता या ठिकाणी सध्या फुलावस्था आहे आणि या फुलाचं आपल्याला रूपांतर हे शेंगामध्ये, कळीमध्ये करायचं आहे. त्यासाठी आपल्याला ही फवारणी घेणं खूप गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, सोयाबीनला फवारणी करीत असताना कोराजिनची आपण साधारणतः एक तर सकाळी 10च्या अगोदर करा किंवा 10 नंतर ऊन असल्यावर करू नका. त्यानंतर 4 वाजता एक फवारणी करा, ज्यामध्ये की शांत वातावरण असेल आणि थंड असेल. अशा अवस्थेमध्ये ज्या आळे आणि किडीचा प्रादुर्भाव तुम्हाला या औषधामुळं आढळून येणार नाही. या टायमामध्ये आपल्याला ही वेळेमध्ये फवारणी करायची आहे. आळे आणि कीटकचा प्रादुर्भाव आढळून येणार नाही, जेणेकरून की हा बघू शकता या ठिकाणी याचे लीप खाल्लेले आहेत, लीप आळ्याने डॅमेज केलेले आहेत, असे छिद्र पाडलेले आहेत, जेणेकरून की आपल्याला या आळ्याचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून आपण या ठिकाणी हे कीटकनाशक कोराजिन वापरलेलं आहे, अळीचा आणि प्रादुर्भाव होणार नाही म्हणून. तर पानं सोयाबीनचे जर पानं लीप चांगली असताल तर सूर्यप्रकाश प्रकाश संश्लेषण चांगल्या प्रकारे करताल आणि उत्पन्न हे दर्जेदार मिळेल. त्यासाठी आपल्याला ही फवारणी अत्यंत महत्त्वाची आहे. शेतकरी मित्रांनो, माझा जर हे व्हिडिओ तुम्हाला जर आवड असेल, जास्तीत जास्त शेतकऱ्याच्या ग्रुपवर शेअर करा, व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.